दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. राज्यात देशात नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचा जो उमेदवार असेल त्याला प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसावी, असे आवाहन कोल्हापूर जिल्हा भाजपचे ग्रामीण कोषाध्यक्ष बी एस पाटील यांनी केले. ते भारतीय जनता पार्टीच्या राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील बूथ प्रमुखांची बैठक चंद्रे, तालुका राधानगरी येथील कोल्हापूर जिल्हा भाजपच्या महिला मोर्चा उपाध्यक्षा लता बळवंत पाटील यांच्या संपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. त्या प्रसंगी ते अध्यक्षपदावरून बोलत होते. यावेळी सर्वांच्या वतीने नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा ठराव करण्यात आला. बैठकीत आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या नियोजनासाठी विविध विषयांवर चर्चा झाली. यावेळी विस्तारक स्वप्नील जरग यांनी बूथ स्तरावर करावयाच्या कामाचा आढावा घेतला. जिल्हा सोशल मीडिया प्रमुख महेश पाटील यांनी प्रभावी सोशल मीडियाचा वापर कसा करावा यासाठी विविध ॲपची माहिती सांगितली. जिल्हा कोषाध्यक्ष बी एस पाटील पुढे बोलताना म्हणाले की भाजप व मित्रपक्षाच्या आघाडीच्या वतीने केंद्रातून व राज्यातून राधानगरी तालुक्याच्या विकासासाठी विविध योजना राबवल्या आहेत. त्या योजना जनतेपुढे घेऊन जाऊन जनजागृती करणे गरजेचे आहे. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघाचा मोठा वाटा असायला पाहिजे. यासाठी महायुती देईल त्या उमेदवारांना निवडून देऊया, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी कोल्हापूर जिल्हा ग्रामीण कोषाध्यक्ष बी एस पाटील, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख महेश पाटील, राधानगरी भुदरगड स्वप्नील जरग, चंद्रेचे माजी उपसरपंच नेताजी साठे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
इथं भारतीय जनता पक्षाच्या वाळवा जिल्हा परिषद मतदारसंघातल्या जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, उद्याची होऊ घातलेली लोकसभा इलेक्शन त्या निमित्तानं आपण जो काही उमेदवार येईल तो त्याचा प्रचार करण्याचा किंवा ह्याच्या नियोजनार्थ जमवलेले ह्या बैठकीसंदर्भात हजर असणारे महेश पाटील कांदळकर.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.